इतके दिवस काय केलं? पद सोडून द्या, काम न करणाऱ्यांना काढून टाका. पुण्यात राज ठाकरेंचा पदाधिकाऱ्यांना सज्जड दम. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांनी आज पुण्यातील शाखाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत पक्षातील निष्क्रियतेवर जोरदार संताप व्यक्त केला आहे. काम करायची इच्छा नसेल तर पद सोडा, इतके दिवस काय केलं ते दाखवा आणि जे काम करत नाहीत त्यांना थेट काढून टाका, या शब्दात rajthackeray यांनी पक्षातील पदाधिकाऱ्यांना चांगला सज्जड दम दिला. पुण्यातील संकल्प हॉलमध्ये झालेल्या या बैठकीला शहरातील सर्व शाखाध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत rajthackeray स्वतः पक्षाच्या संघटनात्मक कामावर आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. बैठकीत सुरुवातीला rajthackeray यांनी एका वरिष्ठ पदाधिकाऱ्याला त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टवरून फटकारले. मुळशी पॅटर्न फेम रमेश उर्फ पिट्या परदेशी हे मनसे चित्रपट सेनेचे उपाध्यक्ष आणि शाखाध्यक्ष आहेत. त्यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संचलनाचा फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला. तो फोटो पाहून rajthackeray चांगले संतापले. त्यांनी थेट विचारलं, छाती ठोकपणे सांगत होता मी संघाचा कार्यकर्ता आहे, कशाला टाइमपास करतो, एकाच ठिकाणी कुठेतरी राहा, असं म्हणत rajthackeray यांनी रमेश परदेशी यांना झापलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.